आज पाईपलाईन खणता खणता काय सापडलं तर चला बघूया. मी डायरेक्ट सकाळी 4 वाजता उठून बूट घातले आणि डायरेक्ट रनिंग करायला निघालो. आणि रनिंग करता करता मी निघालो मळ्यात. एवढ्या सकाळी मळ्यात का बर? तर तुम्ही मागच्या vlog मध्ये बघितलं असणार की आपण वावरांची लेवल केलेली होती. पण तुम्ही ना हा सकाळचा नजारा बघा, मग सांगतो मी.
सुलगना उलगना जाळातल्या आतला, दुखन हे देखन ग एकलच हाय साथीला. काजळीला उजळाले पाजळून ह्या वातीला, चांदणीला आवतान धाड तू या रोज रातीला. झोप लागना सपान जागवाय लागलं, पाखरू कस आभाळ पांघराय लागलं.
मग कशी वाटली आपली?